आता थोड्या वेळापूर्वी पाकिस्तानमधून एक इंटरेस्टिंग आणि युद्धाच्या पलीकडे जाणारी, थोडीशी तुम्हाला हसवणारी अशी ही बातमी आलेली आहे. ती म्हणजे पाकिस्तानच्या इकॉनॉमिक अफेअर्स डिव्हिजननं त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून एक ट्विट केलंय, ज्यामध्ये असं म्हटलंय की शत्रूनं केलेल्या हल्ल्यातून झालेली हानी भरून काढण्यासाठी आम्हाला आणखी लोन हवंय आणि यामध्ये त्यांनी जागतिक बँकेला टॅग देखील केलंय. दुसरी गोष्ट म्हणजे ही घटना घडल्याची बातमी भारतातल्या कुठल्या आज तक किंवा इंडिया टीव्हीनं दिलेली नाही, तर जगातल्या अत्यंत विश्वसनीय समजल्या जाणाऱ्या रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं ही बातमी दिलेली आहे. पाकिस्तानला काय मिळालेलं आहे किंवा पाकिस्तानची आर्थिक स्थिती सध्या काय आहे आणि पाकिस्तान असं का म्हणतो आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आज सकाळी 9 वाजता पाकिस्तानच्या इकॉनॉमिक अफेअर्स डिव्हिजननं एक ट्विट केलं, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की पाकिस्तान सरकार तुम्हाला विनंती करतंय की शत्रूनं केलेल्या नुकसानीमुळं आणि वाढत जाणारं युद्ध आणि कोसळत जाणारं स्टॉक मार्केट यामुळं आमच्या आंतरराष्ट्रीय भागीदारांनी आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला आणखी लोन मंजूर करावं आणि युद्धजन्य परिस्थिती कमी करायला मदत करावी, असं लिहून खाली वर्ल्ड बँकला त्यांनी टॅग केलंय. ही घटना घडली केव्हा आहे, तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची आज वॉशिंग्टनमध्ये एक महत्त्वाची बैठक होणार आहे, ज्यामध्ये पाकिस्तानला मदत द्यावी की नाही या विषयावर निर्णय होणार आहे. म्हणजे पाकिस्तानचं पॅकेज आज ठरणार आहे. त्याच्याबरोबर अगोदर हे ट्विट करण्यात आलंय आणि अशी बातमी रॉयटर्सनं देखील दिलेली होती. ही घटना घडल्यानंतर मग ट्विटरवर म्हणजे एक्सवर आणि इतर अनेक ठिकाणी सोशल मीडियामध्ये पाकिस्तानची खिल्ली उडवण्यात आली, ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठं पाकिस्तानची खेचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारताच्या PIB डिपार्टमेंटनं म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोनं हा फोटो टाकला आणि पाकिस्तानच्या भिकारीपणाची गोष्ट अक्षरशः चव्हाट्यावर आणली. या फोटोत लिहिलेलं आहे, ये कोई तरीका है भीक मागणे का. हे मीम तर तुम्हाला माहितीच असेल, त्यामुळे तो जोक देखील तुम्हाला कळला असेल.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
आता पाकिस्तानच्या फॅक्ट चेकर डिपार्टमेंटनं असं सांगितलंय की ही फेक न्यूज आहे आणि पाकिस्तानच्या त्या डिपार्टमेंटचं ट्विटर अकाउंट म्हणजे एक्स अकाउंट हॅक झालं होतं आणि त्यातून अशा प्रकारचं ट्विट केलं गेलं होतं, असं देखील या फॅक्ट चेकर डिपार्टमेंटनं सांगितलंय. पाकिस्तानच्या मंत्रालयानं हा खुलासा केल्यामुळे मग रॉयटर्सला ही बातमी मागं घ्यायला लागली, पण ही गोष्ट आता जवळजवळ जगाला सगळ्यांना कळलेली आहे. पाकिस्तानच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून त्यांनी फक्त एकच ट्विट का केलं, म्हणजे हॅकरनं एकच ट्विट का केलं असा प्रश्न पडतो. दुसरी गोष्ट, जर त्याला ट्विट करायचे असतील तर ते नंबर ऑफ ट्विट्स केले असते, जास्त ट्विट केले असते. फक्त एक भीक मागण्याच्या ट्विट पुरतंच का ट्विट केलं? IMFची पाकिस्तानच्या लोनचा विचार केला जाणारी जी मीटिंग आहे त्या मीटिंगच्या बरोबर अगोदरच का हे ट्विट केलं?
असे अनेक प्रश्न आता सध्या लोक विचारतायत, कारण सर्वांना पाकिस्तानची माहिती आहे, पाकिस्तानची आत्ताची परिस्थिती काय आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं की IMFच्या बैठकीत भारत आपली बाजू मांडेल. पाकिस्ताननं आतापर्यंत IMFची जी कर्ज घेतलेली आहेत ती वेळेत फेडलेली नाहीत, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तान या पैशाचा वापर दहशतवादी कारवायांसाठी करणार आहे, त्यामुळे त्यांना कर्ज मिळू नये अशी भारताची भूमिका आहे. खरं तर operation sindoor नंतर पाकिस्तानची पहिल्या मिसाईल हल्ल्यातली 9 शहरं आणि त्यानंतर drone attack 9 असे एकूण 18 वेगवेगळ्या ठिकाणी भारतानं हल्ले करून ते बेचिराख केलेले आहेत. भारताच्या नेव्हीनं कराची देखील बेचिराख केलंय, त्यामुळे पाकिस्तानला पैशाची गरज आहे हे नक्की. पाकिस्तानकडं आज मितीला फक्त $15 बिलियन एवढे फॉरेन रिझर्व्ह शिल्लक आहेत. त्यांना वर्षाला त्यांच्या स्वतःच्या खर्चासाठी $30 बिलियन लागतात आणि तेवढेच $30 बिलियन त्यांचं ऑलरेडी कर्ज आहे जे त्यांना 12 महिन्यात फेडायचं आहे. म्हणजे पाकिस्तानकडे जेवढे फॉरेन रिझर्व्ह आहेत त्याच्यापेक्षा किमान 10 ते 15 पट अंबानींची प्रॉपर्टी आहे. आणि पाकिस्तानचं हे कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे सध्या पैसे नाहीत, त्यामुळं त्यांना अजून नवीन कर्ज मिळण्याची शक्यता अजिबात नाही. थोडक्यात भारतानं operation sindoor लॉन्च केल्यापासून पाकिस्तान एक एक पैशासाठी झगडतोय हे आता दिसायला लागले. पाकिस्तानचे ड्रोन किंवा त्यांची मिसाईल हे देखील हास्यास्पदरित्या भारतातल्या वेगवेगळ्या भागात पाडले जात आहेत आणि भारतातले लोक ते खेळणी वापरावी त्या पद्धतीनं सध्या वापरताना मीडियातल्या अनेक न्यूजमध्ये दिसत आहेत. यामध्ये आणखी काय अपडेट येतात ते आपण पाहूया. पाकिस्तानला हे कर्ज मिळतंय का ते देखील पाहूया. तुम्हाला हे ट्विट जर बघायचं असेल तर तुम्ही त्या पाकिस्तानच्या ऑफिशियल इकॉनॉमिक अफेअर डिव्हिजनच्या ट्विटर हँडलवर जाऊन, एक्स हँडलवर जाऊन पाहू शकता. अशा प्रकारच्या इतर वॉर रिलेटेड ज्या घडामोडी आहेत त्याच्यासाठी तुम्ही मराठी बाणाला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. तोपर्यंत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.